कान्होजी काका दीपाई आऊसाहेब, नेतोजीराव, तान्हाजीराव, सगळ्यांनीच आता नीट समजून घ्या.
जी. जी राजा.
खानाचं सैन्य इथे कोयनेच्या तीरावर बेसावध आहे. इथून तीन वाटा फुटतात. पहिली वाट थेट डोंगर चढून इथं वर भेटीच्या ठिकाणी म्हणजेच जनीच्या टेंबापाशी येते. दुसरी वाट बोचेघळीच्या घाटातून खाली उतरून किल्ल्याच्या रेडे बुर्जाच्या मागून इथं चोर दरवाजापाशी येते. आणि तिसरी वाट पारच्या अलीकडून या मधल्या जंगलातून थेट गडाच्या महादरवाजापाशी येते. आणि चौथी वाट चौथी वाट पारच्या घाटातून बाहेर पडून कुंभरोशीपाशी आंबेनळीच्या घाटाला येऊन मिळते. म्हणजे आपल्याला आंबेनळीच्या घाटापासून ते बोचेघळीच्या घाटापर्यंत सगळ्या वाटा अडवून हल्ला करायचा आहे. आता पुढची योजना नीट ऐकून घ्या. दीपाई आऊसाहेब, तुम्ही आपल्या बांदल सेनेसह पार आणि जावळीच्या झाडीमध्ये दडून राहा.
जी.
तुमच्याबरोबर अण्णाजी दत्तो, सुभानजी इंगळे आणि झुंजारराव मरळ असतील. कान्होजी काका आणि बाजी सर्जेराव पारच्या वाटा अडवतील. माणकोजी दहातोंडे, जीवाजी देवकाते, सुभानजी कणखरे, पिलाजी बेलदरे त्यांना कुमक करतील. आणि नारायण बापूजींच्या हाताखाली कमलोजी साळुंखे, रामजी पांगेरा आणि कोंडाजी वरखडे यांना राहू द्या. हैबतराव आणि बाळाजी नाईक शिळीमकर बोचेघळीच्या घाटामध्ये आपल्या सैन्यासह असतील. नेतोजीराव, इशारतीच्या तोफा होताच तुम्ही डोंगर माथ्यावरून खाली आणि थेट हल्ला करा.
राजा. जी.
शामराज पद्मनाभी, त्र्यंबक भास्कर, रघुनाथ बल्लाळ अत्रे तुम्हाला मदत करतील. शामराज पंत, त्र्यंबक पंत आणि मोरोपंत पिंगळे, तुम्ही तान्हाजीरावांच्या नेतृत्वाखाली बाबाजी भोसले, डोहार, मारणे, पासलकर आणि ढमाले यांच्यासह फिरते राहा.
जी.
गरज पडली तर काताजी इंगळे, हिरोजी फर्जंद, जैताजी करंजवणे यांना मदतीला घ्या आणि ज्याला गरज लागेल त्याला मदत करा. सगळ्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवायची, जर कोणी शस्त्र खाली ठेवलं तर वार करू नका, पण जर कोणी तलवार उगारली तर त्याला जिवंत सोडू नका. दिवसाच्या दुसऱ्या प्रहरात भेटीच्या तोफा होतील. तोफ झाली रे झाली की तडक हल्ला सुरू करा. आम्ही भेटीत विजय पाहून येऊच, पण भेटीमध्ये नेमकं काय घडतंय याचा विचार न करता थेट हल्ला सुरू करा. सगळ्यात महत्वाचं, आपल्या सैनिकांना आज रात्रीच्या अंधारातच जंगलात जाऊन कमीत कमी पुढच्या चौदा घटका झाडांमध्ये लपावं लागेल. यातल्या एका जरी माणसानं हालचाल केली आणि ती गनिमाच्या नजरेस पडली तर गेले चार महिने मांडलेला हा सगळा खेळ एका क्षणात उद्ध्वस्त होऊन जाईल आणि ते गनिमाचे लांडगे आपल्या स्वराज्याचे लचके तोडतील.
त्यामुळे या मोहिमेचं यशापयश आपल्यातल्या एकान एक माणसावर अवलंबून आहे, ही गोष्ट प्रत्येकानं ध्यानी ठेवायची. हत्यारं कडक चालवा, हत्यार चालवण्याची सगळी हौस फेडून घ्या, इतकी की इथून पुढं मराठा हा शब्द जरी ऐकला तरी थेट दिल्लीच्या गनिमाच्या काळजात सुद्धा धडधडलं पाहिजे. चला, उद्याच्या विजयासाठी आई भवानीला कौल लावू. जय भवानी.
राजे, हे आपल्या सवे येणारे धारकरी आहेत.
कौन कौन जाने वाला है हमारे साथ?
संभाजी कावजी कोंढाळकर,
काताजी इंगळे,
अब्दुल सय्यद और आपके भतीजे साहब रहमत खान,
येसाजी कंक, कोंडाजी कंक,
पहलवान खान,
सिद्धी इब्राहिम, कृष्णाजी गायकवाड, सुर्जी कटके.